नमस्कार मित्रो हो, 20 शेळ्या अधिक 2 बोकड शेळीगट वाटप पथदर्शी योजनेस या जिल्ह्यात राबवण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. मित्रो हो, या योजनेअंतर्गत या जिल्ह्यातील सर्व प्रवर्गातील लाभार्थ्यांना अर्ज करता येणार आहे आणि यासाठी आपल्याला 50% अनुदान मित्रो हो दिलं जाणार आहे. तर मित्रो हो, ही पथदर्शी योजना कोणत्या जिल्ह्यामध्ये राबवण्यास मान्यता शासनाने दिलेली आहे, चला या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्रो हो, चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन अपडेट व नवनवीन माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रो हो, पाहूयात 20 शेळ्या अधिक 2 बोकड गट वाटप पथदर्शी योजना राबवण्यास कोणत्या जिल्ह्यासाठी मान्यता देण्यात आलेली आहे. मित्रो हो, मराठवाडा पॅकेज अंतर्गत जालना जिल्ह्यात 20 शेळ्या अधिक 2 बोकड असा शेळी गट वाटप करणे ही पथदर्शी योजना राबवण्यास प्रशासकीय मान्यता देण्याबाबत. तर मित्रो, ही पथदर्शी योजना जालना जिल्ह्यामध्ये राबवण्यासाठी मान्यता देण्यात आलेली आहे. आता या अंतर्गत आपल्याला किती टक्के अनुदान कशा पद्धतीने दिलं जाणार आहे या ठिकाणी आपण पाहू शकता. मराठवाडा पॅकेज अंतर्गत जालना जिल्ह्यात 20 शेळ्या अधिक 2 बोकड असा शेळी गट वाटपाच्या पथदर्शी योजनेस वाचा क्रमांक 1 येथील शासन निर्णयान्वये प्रशासकीय मान्यता देण्यात आली आहे. वाचा क्रमांक 2 येथील दिनांक 15/10/2017च्या शुद्धीपत्रकान्वये या योजनेअंतर्गत सर्व प्रवर्गातील लाभार्थ्यांना 50% बॅक एंडेड अनुदान देय असून गट स्थापनेच्या पहिल्या वर्षी पहिल्या 6 महिन्यात 25% व उर्वरित 25% अनुदान दुसऱ्या 6 महिन्यात थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यास मान्यता देण्यात आली आहे. तसेच वाचा क्रमांक 3 येथील दिनांक 9/7/2021च्या शासन निर्णयान्वये योजनेअंतर्गत वाटप करावयाच्या शेळी गटाच्या किमतीत सुधारणा करण्यात आली असून सुधारित दर सन 2021-22 पासून लागू करण्यात आले आहेत. जालना जिल्ह्यात एकूण 1000 लाभार्थ्यांना या योजनेअंतर्गत लाभ द्यावयाचा असून सन 2022-23 पर्यंत 449 लाभार्थ्यांना लाभ देण्यात आला आहे. उर्वरित 251 लाभार्थ्यांना अद्यापही या योजनेअंतर्गत लाभ द्यावयाचा आहे. सदरची वस्तुस्थिती विचारात घेता सदर योजना सन 2024-25 व 25-26 या कालावधीत योजनेच्या मूळ 1000 गट वाटपाच्या लक्ष्यांकाच्या मर्यादेत राबवण्यास मान्यता देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. त्या अनुषंगाने खालीलप्रमाणे शासनाने हा शासन निर्णय निर्गमित केलेला आहे. तर शासन निर्णयामध्ये आपण पाहू शकता, मराठवाडा पॅकेज अंतर्गत जालना जिल्ह्यात 20 शेळ्या अधिक 2 बोकड असा शेळी गट 50% बॅक एंडेड अनुदान तत्वावर वाटपाच्या पथदर्शी योजनेत सन 2024-25 व 25-26 या वर्षासाठी योजनेच्या मूळ 1000 गट वाटपाच्या लक्ष्यांकाच्या मर्यादेत प्रशासकीय मान्यता देण्यात येत आहे. सदरची योजना राबवण्यासाठी या विभागाचा शासन निर्णय दिनांक 15/10/2016 व शासन शुद्धीपत्रक दिनांक 15/10/2017 व शासन निर्णय दिनांक 9/7/2021 अन्वये विहित केलेल्या तरतुदी जशाच्या तशा लागू राहतील. तर मित्रो, अशा प्रकारे जालना जिल्ह्यातील सर्व प्रवर्गातील लाभार्थ्यांना 20 शेळ्या अधिक 2 बोकड शेळीगट वाटपाच्या पथदर्शी योजनेसाठी अर्ज करता येणार आहे. यासाठी मित्रो, आपल्याला 50% अनुदान हे दिलं जाणार आहे आणि जालना जिल्ह्यासाठी 1000 गट वाटपाच्या लक्ष्यांकाचे देखील मर्यादा या ठिकाणी देण्यात आलेली आहे. त्यामुळे 1000 लाभार्थ्यांना या ठिकाणी पथदर्शी योजनेअंतर्गत 20 शेळ्या अधिक 2 बोकड शेळी गट वाटपाचा लाभ मिळणार आहे. तर मित्रो, आपण जर जालना जिल्ह्यातील असाल तर आपल्या मित्रांना देखील ही माहिती जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती पाठवायला विसरू नका. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.